नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. माझ्या ॲटिट्यूडमध्ये प्रचंड बदल झालेला आहे. हे काल संध्याकाळी माझ्या लक्षात आलं. काल संध्याकाळी मी कोथरूडमध्ये राहतो, तर माझ्या घराजवळच्या एका सोसायटीच्या साईटवरच्या सेल्स ऑफिसमध्ये मी गेलो. तर त्या सेल्समननी माझ्यासमोर अशी प्राईस लिस्ट टाकली आणि म्हणाला की ही किंमत आहे ना, हे थोडे दिवसच आहे बरं का, थोड्या दिवसांनी ह्याच्यात खूप वाढ होणार आहे. त्याचं हे बोलणं ऐकून मला आनंद झाला. त्यांनी मला असं पटवून दिलं की बघा, तुमच्या सोसायटीची रीडेव्हलपमेंट अजून सुरू झालेली नाही आहे, पण या सोसायट्यांचे रेट जसे वाढत जात आहेत तसं या भागातले तुमच्या आजूबाजूच्या सोसायट्यांचे रेट वाढत जातील आणि त्यामुळे तुमच्या फ्लॅटची पण किंमत खूप वाढेल. या रेट वाढण्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. हे ऐकून मी सुखावलो. आता खरं बघितलं तर रेट वाढून मला काय फायदा आहे? मी तर त्या घरात राहणार आहे, मला काही तो विकायला जायचा नाही आहे, मला काही माझा फ्लॅट विकायचा नाही आहे ना, त्यामुळे त्याची किंमत किती वाढू दे, मला काय फरक पडतोय. मला माझं घर जास्त चांगलं मिळाल्याशी मतलब आहे. पण त्यांनी तुमच्या फ्लॅटची किंमत वाढणार असं म्हटल्यानंतर मी सुखावलो. झाला ना टिपिकल रीडेव्हलपमेंट होणाऱ्या सोसायटीच्या मेंबरसारखा माझा ॲटिट्यूड झाला आहे की नाही तो. जर मी पूर्वीचा असतो, ग्राहकांना फ्लॅट बुक करण्याकरता मार्गदर्शन करणारा Ravi Karandeekar असतो किंवा रिअल इस्टेटबद्दल ब्लॉग लिहिणारा Ravi Karandeekar असतो, तर सेल्समनचं हे असं प्राईस राईजबद्दल बोलून प्रेशर टॅक्टिक्स मला अजिबात आवडल्या नसत्या. त्याच्यानंतर या प्राइसेस इरॅशनल आहेत असं मी लोकांना पटवून दिलं असतं की नाही, निगोशिएट करा, ही किंमत इरॅशनल आहे. पण तो Ravi Karandeekar संपला आणि आता किमती वाढणार आहेत आणि तुमच्या घराची किंमत त्यामुळे वाढणार आहे, व्हॅल्युएशन वाढणार आहे, ह्याच्यामुळे मी सुखावलो. बापरे, टोटल कॉन्ट्रास्ट, टोटल कॉन्ट्रास्ट. हा, मी बिल्डरसारखा विचार करायला लागलोय, ग्राहकांसारखा विचार करणं मी सोडून दिलेलं आहे.